पिनाकद्रक शिव पशुपती महादेव अशा प्रकारचे 8 नामाचा उच्चार करायचा सांगितला. ओम ईराय नमः. म्हणून बघा एवढ्यामध्ये अशा प्रकारचं या सुंदर प्रकारच्या मंत्रानं पूजा करावी. ओम शंभवे नमः. अशा पद्धतीनं बघा त्या लिंगाची प्राण प्रतिष्ठा करायला सुरुवात करी. ओम शूलपानवे नमः. अशा प्रकारचं आव्हान केल्याच्या नंतर ओम पिनाकग्रस्त नमः स्नान घालावं. ओम शिवाय नमः पूजा करावी. ओम पशुपते नमः क्षमा याचना करा. आपण अभंगामध्ये म्हणतो ना, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, करा क्षमा अपराध. अशा प्रकारचं क्षमा याचना करावी. ओम महादेवाय नमः या मंत्रानं बघा एवढ्यामध्ये सगळी पूजा आपण शिवजीची करावी. प्रतिमा डोळ्यासमोर आणावी. जे जे दिशे दृष्टी पुढे ते शिवरूप गाढे, ऐसिया संतासी हुडे निर्भय हिंडो. जे माझ्या समोर दृष्टी समोर दिसतंय ना त्याच्यामध्ये मला शिव दिसतो, त्याच्याशिवाय काहीच दिसू नये, काहीच दिसू नये. डोळ्यासमोर आपल्या शिवजीचं बघा एवढ्यामध्ये मूर्ती आपल्या डोळ्यासमोर आणावी. आ डोळे तुम्हासी प्रार्थना, पहा कैलासी चारणा, डोळे तुम्हासी प्रार्थना. अनेक प्रकारचे स्तोत्र आहे. किती जेवढा अभ्यास केला आयुष्यभर तेवढा कमी आहे. अभ्यास केला पाहिजे. अभ्यासे करोनी सर्व काही होय, अभ्यासाची सोय धरावी हो. व्याघ्र सर्प पहा अभ्यासे कळिले विष ते जिरविले कित्येकानी, समुद्री तरुण गेले अभ्यासाने, सिद्धी त्या स्वाधीन केल्या कोणी. लक्ष्मण म्हणे अभ्यास हा सार, ब्रह्म साक्षात्कार होय जीवा. अभ्यास केला पाहिजे. मी कुठून आलो, कशासाठी आलो, मी काय करायला पाहिजे. कोटील मी कोण कळलेच नाही, सांगा माझी खुना विश्वनाथ. मी कुठून आलो, कशासाठी आलो, मला काय आणलंय मी माझ्याबरोबर आणि न्यायचं काय. शिवजी मी तुम्हाला शरण आलो. का आलो? शरण आलो देवा संसाराच्या भेने, कैलासीचे केने दावा मज, कैलासीचे केने दावा मज, शरण आलो देवा संसाराच्या भेने. या संसाराच्या धाकानं मी तुम्हाला शरण आलो, माझ्यावर कृपा करा, माझं रक्षण करा. ओंजळीत फुलं घ्यायची, फुलं घेऊन बघा एवढ्यामध्ये हातामध्ये फुलं घ्यायचे. ओम यज्ञेन मय्यज्ञजंत देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नः इहनाकं महिमान संचित पूर्वे साध्या संति देवा. गुरुदेवो महादेवो गुरुदेवो सदाशिवा गुरुदेव परम नास्ति. तस.